नमस्कार, मी अयारा. आपण पाहता ट्वेंटी फोर बाय सेवन Maza Maharashtra news Parbhani. Parbhani शहरात झालेल्या संविधान प्रतिकृतीच्या अवमान प्रकरणात पीडितांना न्याय मिळवून द्यावा, सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यू प्रकरणात जबाबदार पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी, यासह प्रमुख पाच मागण्यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात शुक्रवारी लॉंग मार्च आणि आंबेडकरी जनतेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. पोलीस अधीक्षक यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागण्याचे निवेदन पाठवण्यात आले. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूस जबाबदार असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करून त्यांना सेवेतून बडतर्फ करावे, संविधान विटंबना करणाऱ्या संबंधितांची नार्को टेस्ट करावी, सोमनाथ सूर्यवंशी व विजय वाकोडे यांच्या कुटुंबाचे पुनर्वसन करावे अशी मागणी केली. आंदोलनात आशिष वाकोडे, सोनकांबळे, सिद्धार्थ भराडे, राहुल घनसावंत, रोहित जाधव, संजय कुमार खिल्लारे, निलेश डुमने, अविनाश अंभोरे, चंद्रकांत धुतमल, नवनाथ पैठणे, अशोक बनसोडे, सुनंदा सोनकांबळे, सुशीलाबाई निसर्गन, धृप्ताबाई लाटे, विमलबाई लहाने, सुजाता कामिटी यांच्यासह पदाधिकारी, युवक सहभागी झाले होते. आपल्याला जर आमच्या न्यूज चॅनलवर जाहिरातीसाठी व आपल्या अवतीभोवती घडलेल्या घटनेची बातमी करायची असेल तर स्क्रीनवर आमचा मोबाईल क्रमांक दिलेला आहे. व्हॉट्सअप व कॉलिंगसाठी हाच नंबर आहे. आपण पाहत राहा ट्वेंटी फोर बाय सेवन Maza Maharashtra news Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा ट्वेंटी फोर बाय सेवन Maza Maharashtra news Parbhani. जय हिंद.